हे डुक्कर, तुला कसं वाटतंय मी तुला हे दिलंय तर?
एकदम भारी वाटते, मस्त आहे.
अच्छा, मस्त आहे, फक्त मस्त आहे गाईज. मी सेकंड मध्ये बनवलंय.
एकदम भारी. ए थांब थांब, बोलून दे ना, पण मी बोलते ना पुढे काहीतरी.
हा, बुक बुक, हग हग.
हा हा, एकदम भारी आहे. हे मी वाचलंय पण मला कळालं नाही, मी घरी जाऊन बघते काय ते. आणि आपल्याला इंग्लिशचं वांदे जरा, तर चालतंय, पण भारी आहे, मला लई आवडलं, दिलाला लागलो.
अच्छा, अगं एकच गोष्ट 10 वेळा बोलली, मला लय आवडलं, मला लय आवडलं. फक्त काय
हा मग आवडलं तर ते मेन बोलायला पाहिजे ना सारखं सारखं.
तुझं मेन बोला मेन.
मेन बोलते.
मी सांगते मी एवढं कमी का लिहिलं, हिने एवढं लिहिलं होतं. मला सेकंडमध्ये विचार आला की म्हणजे मी वरती होते तर बोलते असं माझ्याकडे कागद होता, आम्ही दोघं ते हाताचं बनवणार होतो. तर हे माझी कॉपी आहे, कॉपी.
<laughs>
तर ते कागद होतं, तर मी विचार केला चल यार या भिकारीला काहीतरी.